पोर्शे अपघातासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर येते. पोर्शे अपघातातील अल्पवयीन आरोपीला जामीन मिळालाय. अल्पवयीन आरोपीला जामीन मंजूर. अल्पवयीन वेदांतला जामीन मिळालाय. या संदर्भात वेदांतचे वकील बोलतात, आपण थेट जाऊयात.
एक्ट का अगर आप उसका इंग्रेडिएंट पढ़ेंगे तो पूरा स्कीम जो है जुवेनाइल जस्टिस एक्ट में ऐसा एक भी सेक्शन नहीं है, एक भी प्रोविजन नहीं है जिसमें एक child in conflict in law को इलीगली डिटेन किया जाए. यानी जो 19 मई 2024 को ऑर्डर हुई, उस ऑर्डर के बाद जो जमानत मिली गई, जिस तरीके से वो जमानत को कैंसिल करके जुवेनाइल जस्टिस बोर्ड इन्होंने 22 मई 2024, 5 जून 2024 और 12 जून 2024 को जो ऑर्डर्स पास किए जिसमें इस child in conflict in law को इलीगली डिटेन किया है, उस ऑर्डर्स को हमने चैलेंज किया था. आज ऑनरेबल बॉम्बे हाई कोर्ट ने उस ऑर्डर्स को सेट असाइड किया है, एक्स फेशी इलीगल है, सेट असाइड किया है और इमीडिएटली जो child in conflict in law है उनको रिलीज करने के आदेश दिए हुए. इंग्लिश में करना.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, काय सांगणार?
खरं तर खूप महत्वाची घडामोड ही मानली जाते, कारण का ज्यावेळेस अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात आलेलं होतं आणि त्याला पहिल्यांदा सगळ्यात 14 दिवसाची बालसुधारगृहातली कोठडी जी आहे तिथं ठेवण्यात आलेलं होतं आणि ते 14 दिवस संपल्यानंतर याच वकिलांनी जे आहे ते सांगितलेलं होतं की अशा प्रकारे आपल्याला आणखीन कोठडी वाढवून देता येणार नाही, कारण का पोलिसांनी आणखीन कोठडी वाढवण्याची मागणी जी आहे ती या अल्पवयीन मुलाची केलेली पाहायला मिळत होती.
जी.
परंतु हे कुठेही कायद्यामध्ये बसत नाही अशा प्रकारचा प्रतिप्रश्न जो आहे, प्रतिरोप जो आहे तो या वकिलांनी केलेला होता आणि या वकिलांनी त्यानंतर जी आहे ती दाद उच्च न्यायालयात देखील मागितलेली पाहायला मिळाली, कारण का त्यावेळी देखील पुणे सेशन्स कोर्टाने जे आहे ते 14 दिवसांची आणखीन कोठडी या अल्पवयीन मुलाला जी आहे ती दिलेली होती, कारण का तो जर बाहेर राहिला तर त्याला धोका आहे, त्याला असं बाहेर ठेवता येणार नाही किंवा तो जर बाहेर पडला तर इतर पुरावे तो जे आहेत ते रद्द करू शकतो, त्या इतर पुरावे नष्ट करू शकतो, अशा प्रकारचा आरोप पुणे पोलिसांनी केल्यामुळे त्याला पुन्हा एकदा ती कोठडी जी आहे बालसुधारगृहामध्ये ठोठावलेली होती. त्याच विरोधात जी आहे ते अल्पवयीन मुलाच्या मावशीने वकिलांच्या मार्फत मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाद मागितलेली होती आणि ती दाद त्यांना आता मिळालेली पाहायला मिळते, कारण का 12A च्या नुसार त्यांनी सांगितलं की सेक्शन 12A च्या नुसार अशा प्रकारे जे आहे ते इलिगल आहे, अशा अल्पवयीन मुलाला अशा प्रकारे एक्सटेंड त्याची कोठडी करता येणार नाही अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं होतं आणि त्याच आदेशानुसार जो आहे तो मुंबई उच्च न्यायालयाने हा आदेश दिलेला आहे आणि त्याला सोडून त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात द्या अशा प्रकारचं म्हणणं मुंबई उच्च न्यायालयाने काही मिनिटांपूर्वी सांगितलेलं आहे. परंतु सगळ्यात महत्वाची बाब ही आहे की आता ज्युवेनाईल जस्टिस बोर्डामध्ये थोड्याच वेळामध्ये वेदांत अगरवाल म्हणजे अल्पवयीन मुलाच्या कस्टडीबाबत जी आहे ती पुन्हा सुनावणी सुरू होते. परंतु हे जे जजमेंट आहे मुंबई हायकोर्टाचं ते तिथं पोहोचायला कितपत वेळ लागेल, कारण का ते जर का आज ज्युवेनाईल जस्टिस बोर्डापर्यंत पोहोचलं नाही आणि त्यापूर्वी काही मिनिटं अगोदर जर का ज्युवेनाईल जस्टिस बोर्डाने वेदांतला पुन्हा एकदा कोठडी दिली तर मात्र वेदांतला ती कोठडी पूर्ण करावी लागेल अशा प्रकारची तरतूद आहे. त्यामुळे हे सगळी बाबी ज्या आहेत त्या तांत्रिकरित्या आहेत. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाचा जो जजमेंट आलेला आहे ते मुंबई उच्च न्यायालयाचं जजमेंट ज्युवेनाईल जस्टिस बोर्डाकडे लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न आता अल्पवयीन मुलाच्या कुटुंबियांकडून केला जाईल, त्यांच्या वकिलांकडून केला जाईल. परंतु ज्युवेनाईल जस्टिस बोर्डामध्ये काही मिनिटांमध्ये जी आहे ती सुनावणी वेदांत अगरवालच्या बाबतीमध्ये पार पडते, त्या सुनावणीकडे आता लक्ष लागलेलं आहे. तर दुसरी गोष्ट यामध्ये महत्वाची आहे की वेदांत अगरवाल जो की अल्पवयीन मुलगा आहे तो अल्पवयीन नाहीये, तो कसा प्रौढ आहे हे पुणे पोलिसांकडून सादर केलं जाऊ शकतं.
जी
त्यामुळे हा निकाल जो आता दिलेला आहे तो खारिज होऊ शकतो जर का तो प्रौढ म्हणून त्याला मान्यता जर कोर्टाने दिली, कारण का त्या बाबतीमध्ये गेल्या महिनाभरापासून पुणे पोलीस प्रयत्न करतायत.
जी
जर का तो प्रौढ म्हणून ग्राह्य धरला गेला आणि त्याचं सगळं त्यावेळेस वागणं होतं किंवा ज्या पद्धतीने त्यांनी बेदरकारपणे गाडी चालवली त्याच्यानुसार तो प्रौढ आहे असं जर का ते मान्य करण्यात आलं तर निश्चितपणाने अल्पवयीन मुलाला पुन्हा एकदा जे आहे ते कोठडीमध्ये जावं लागेल अशा प्रकारची सध्याची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते.
जी रोहन, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण उपस्थित केलेला आहे. पहिलं म्हणजे अल्पवयीन असलेला आरोपी त्याला प्रौढ मानण्यात येऊन त्यानुसार कारवाई करण्यात यावी, यावर आता काय निर्णय होऊ शकतो, काही अंदाज वर्तवण्यात येतोय का? आणि कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जे मृत झालेले आहेत त्यांचे पालक भेटलेले आहेत, त्यामुळे आता या एकूणच प्रकरणाकडे कसं बघितलं जातंय?
अगदी अगदी सगळ्या प्रशासनाने आणि सगळ्या यंत्रणेंनी, अगदी पोलीस यंत्रणांपासून राजकारण्यांनी हे प्रकरण जे आहे ते चांगलंच लावून धरलेलं होतं. त्यामुळे मोठं प्रेशर जे आहे ते यंत्रणेकडून क्रिएट झाल्यानंतर पोलिसांनी देखील पावले जे आहेत ते अतिशय जोरदारपणे उचलताना पाहायला मिळाली. पहिल्यांदा पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये जेव्हा वेदांतला हजर केलेलं होतं त्यावेळेसच तो प्रौढ आहे अशा प्रकारचं म्हणणं जे आहे ते सांगण्यात आलं होतं. कारण का आपल्याला माहिती आहे की दिल्लीतील निर्भया हत्याकांडानंतर अशी तरतूद करण्यात आलेली आहे की जर का गंभीर गुन्हा आणि पूर्ण शुद्धीमध्ये गुन्हा जर का एखाद्या व्यक्तीने केला असेल की त्याला पुढे काय होणार आहे हे देखील माहित असेल तर मात्र तो जर वय वर्ष 16च्या पुढे असेल तर त्याला प्रौढ धरलं जातं, प्रौढ ग्राह्य धरलं जातं, फक्त ते न्यायालयामध्ये सादर करावं लागतं. तर ते न्यायालयामध्ये सादर करण्याचा साठीचा वेळ जो आहे तो पुणे पोलिसांना 1 महिन्याचा दिलेला होता आणि 1 महिन्यामध्ये पुणे पोलिसांनी याची पूर्णपणे रूपरेषा तयार केलेली आहे. आणि पुणे पोलीस आता ज्यावेळेस कोर्टामध्ये जातील त्यावेळेस हा वेदांत अगरवाल जो की अल्पवयीन मुलगा सध्या आहे तो प्रौढ कसा आहे याचे पुरावे देतील, प्रौढ का आहे याचे पुरावे देतील आणि त्यानंतर जी आहे ती जशी सर्वसामान्य 18 वर्षाच्या पुढच्या अडल्ट व्यक्तींसाठीचे कायदे नियम लागू होतात ते सगळे वेदांच्या बाबतीमध्ये लागू होतील आणि त्यानंतर जी आहे ती ही केस जी आहे ती पुन्हा सुरू होईल कोर्टामध्ये.
जी जी वेदांतला नक्की कोणत्या नातलगांकडे देण्यात आलेलं आहे?
प्रौढ
आत्याचं नाव सध्या समोर येतंय.
जी माहिती आपल्याला मिळत होती त्यानुसार वेदांच्या मावशीने उच्च न्यायालयामध्ये अशा प्रकारची दाद मागितलेली होती आणि त्या मावशीच्या वतीनेच जी आहे
तर रोहन, नक्की कोणत्या नातलगांकडे वेदांतला ठेवण्यात येणार आहे आणि का?
त्याच्या आत्या त्या सोबत असतील, मावश्या सोबत असतील, परंतु जे उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली होती ती अल्पवयीन मुलगा म्हणजे वेदांत अगरवालच्या मावशीने ही दाद मागितलेली होती आणि जो मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल आता आलेला आहे त्याच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यामध्ये त्यांना देण्यात यावं.
जी
परंतु काही वेळ मला असं वाटतंय की आपल्याला थांबावं लागेल, कारण का जोपर्यंत ती ऑर्डर येत नाही पोलिसांपर्यंत, कोर्टापर्यंत, ज्युवेनाईल जस्टिस बोर्डापर्यंत, कारण का काहीच वेळामध्ये ज्युवेनाईल जस्टिस बोर्डाकडून सुनावणी होणार आहे आणि पुणे पोलिसांनी निश्चितचपणाने पुन्हा एकदा सांगितलेलं आहे की वेदांत अगरवालला पुन्हा एकदा बाल सुधारगृहातच ठेवण्यात यावं.
जी
त्यावरती सुनावणी जी आहे ती आता काही मिनिटांमध्ये सुरू होते.
जी मात्र आता काही वेळापूर्वीच वकील बोलत होते त्यावेळेस त्यांनी असं म्हटलेलं की वेदांतला आता जामीन मंजूर झालेला आणि जामीन मंजूर झाल्यानंतर पुन्हा एकदा ताब्यात घेणं हे हा न्याय नाही असं त्यांनी म्हटलं.
परंतु
मात्र नक्की काय घडू शकतं, आता सध्या सुनावणी सुरू आहे.
आता दोन गोष्टी प्रामुख्याने घडू शकतात की तात्काळपणे वेदांतच्या वकिलांकडून फॅक्सद्वारे जी आहे ती मुंबई उच्च न्यायालयाची नोटीस तात्काळपणे ज्युवेनाईल जस्टिस बोर्डापर्यंत जाऊ शकते. जर का असं घडलं तर ज्युवेनाईल जस्टिस बोर्डापुढे जी सुनावणी वेदांत अगरवालच्या बाबतीमध्ये आता सुरू होणार आहे त्यांच्यापर्यंत हा कागद जर का मुंबई उच्च न्यायालयाचा पोहोचला तर निश्चितचपणाने त्याला जामीन मिळेल. आणि दुसरी यामध्ये महत्वाची गोष्ट, ज्या पद्धतीने पुणे पोलिसांनी मागील काही दिवसांपासून प्रयत्न सुरू होते की वेदांत अगरवाल हा अल्पवयीन नसून तो प्रौढ आहे, ह्या पद्धतीने जे सादरीकरण चालू आहे जर का ते त्यांनी व्यवस्थित सादर केलं कोर्टामध्ये तर पुन्हा एकदा वेदांत अगरवालला घरातून पुन्हा एकदा ताब्यामध्ये घ्यावं लागेल अशा प्रकारची तरतूद करता येऊ शकते. त्यामुळे वेदांतला उच्च न्यायालयाने जरी दिलासा दिला असला तरी तो फार काळ टिकेल असं सध्या तरी वाटत नाही, कारण का ज्या पद्धतीने संमिश्र प्रतिक्रिया मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडून घडतायत त्यानुसार पोलिसांनी कठोर पावले उचललेले आहेत आणि परफेक्ट नियोजन जे आहे ते या सगळ्याचं करण्यात आलेलं आहे. त्यामुळे वेदांत अगरवालला जर प्रौढ ग्राह्य धरलं, जर तो प्रौढ आहे असं जर का कोर्टाने मान्य केलं काही दिवसांमध्ये तर पुन्हा एकदा वेदांत अगरवालला पुणे पोलिसांना ताब्यात घ्यावं लागेल, यामध्ये कोणतीही शंका नाही.
जी यावेळेस वेदांत सोबतच त्याचे आईवडील सुद्धा या प्रकरणामध्ये गोत्यात आलेले आहेत. त्यांची सुनावणी कुठपर्यंत सुरू झालेली आहे, त्यांचा तपास नक्की कुठपर्यंत झालेला आहे?
अगदी खरं तर वेदांत अगरवालचं संपूर्ण कुटुंब जे आहे ते सध्या जेरबंद आहे.
जी
वेदांत अगरवालचे वडील विशाल अगरवाल, त्याचे आजोबा सुरेंद्र कुमार अगरवाल, त्यांची आई शिवानी अगरवाल या सगळ्या ज्या आहेत त्या तुरुंगामध्ये आहेत. आणि ज्यावेळेस पुणे पोलिसांनी वेदांत अगरवालला का जास्त दिवस पोलीस कोठडीमध्ये ठेवावं असं सांगितलं होतं, त्यावेळेस त्यांनी कोर्टासमोर, ज्युवेनाईल जस्टिस बोर्डासमोर सांगितलं होतं की त्याचं संपूर्ण कुटुंब जे आहे ते सध्या पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे, विविध गुन्ह्यांमध्ये त्यांना अटक केलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये वेदांत अगरवालला घरी सोडता येणार नाही. जर का त्याला घरी सोडलं तर त्याच्या मानसिक स्वास्थ्यावरती जो आहे तो परिणाम होऊ शकतो, अशा प्रकारचं मत जे आहे ते पुणे पोलिसांनी ज्युवेनाईल जस्टिस बोर्डासमोर मांडलेलं होतं. आणि त्याचबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही प्रतिक्रिया येत आहेत त्याच्यामध्ये वेदांत अगरवालला बाहेर सोडणं हे त्यासाठी सुरक्षित नाही अशा प्रकारचं म्हणणं मांडलेलं होतं. त्यामुळे त्याच्या एकीकडे संपूर्ण कुटुंब जेरबंद असणे किंवा ज्या पद्धतीने पोलिसांनी त्याची पोलीस कोठडी मागितलेली होती जास्त या कुटुंबियांची, कारण का गेल्या अनेक दिवसांपासून जे आहे ते विशाल अगरवाल, सुरेंद्र कुमार अगरवाल किंवा शिवानी अगरवाल या पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. गेल्या अनेक दिवस त्या पोलीस कोठडीमध्ये होत्या, त्यानंतर काही काळ त्यांना येरवडा जेलमध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवण्यात आलं. त्यांच्या जामीन देखील दोन वेळेस जे ते पुणे सेशन्स कोर्टाने फेटाळलेले पाहायला मिळाले. त्यामुळे हे संपूर्ण कुटुंब बाहेर असताना हे संपूर्ण कुटुंब जे पोलिसांच्या जेरबंद स्थितीमध्ये असताना वेदांतला
जी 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 रोहन, मी आपल्याला जरा तर आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, धंगेकर यांनी सुद्धा हा प्रश्न वारंवार उपस्थित केला की प्रशासन कुठेतरी कमी पडतंय, बऱ्याच मंत्र्यांचे यामध्ये धागेदोरे आहेत, लागेबांधे आहेत, तर आपण काय सांगाल?
आरोप प्रत्यारोप राजकारण्यांचे ठीक आहेत, परंतु आपण थोडंसं टेक्निकली पाहायला गेलं तर वेदांतला आता जो जामीन मिळालेला आहे तो पुणे पोलिसांनी पुरावे दिले नाहीत म्हणून मिळालेला नाहीये.
जी
तर बाल सुधारगृहामध्ये एखाद्या अल्पवयीन मुलाला नेमकं किती काळ ठेवावं यासाठी जे आहे ते पॅरामीटर आहे.
जी
14 दिवसांपेक्षा जास्त यापूर्वी देखील कुठल्याही गुन्ह्यांमध्ये ठेवण्यात येत नव्हतं. मग वेदांत अगरवाललाच का ठेवलं जातंय, वेदांत अगरवालचा असा काय गुन्हा आहे, अशा प्रकारचं दबाव जो आहे तो उच्च न्यायालयासमोर वेदांतच्या वकिलांनी त्यांच्या मावशीतर्फे एक याचिका जर करून जे आहे, याचिका टाकून जे आहे तो हा न्याय त्यांना मिळालेला पाहायला मिळतोय.
जी
परंतु खरं तर आरोप प्रत्यारोप त्यांच्याकडून केला जातो की पोलिसांनी पुरावे दिले नाहीत, पोलिसांनी यामध्ये कुठेतरी कमतरता आहे असं सांगितलं जातंय. परंतु जी उच्च न्यायालयाने जे आता जजमेंट दिलेलं आहे ती केस पूर्णपणे वेगळी आहे, त्यांची याचिका पूर्णपणे वेगळी होती. बाल सुधारगृहामध्ये अशा प्रकारे अल्पवयीन तरुणाला जर एखाद्या अपघातानंतर ठेवण्यासाठी काही पॅरामीटर आहे आणि त्या पॅरामीटरचा अवलंब करून 14 दिवसांपेक्षा जवळपास आता महिनाभर झालं वेदांत अगरवाल जो आहे तो कोठडीमध्ये होता, बाल सुधारगृहामध्ये होता. तर त्यांचा आक्षेप हा होता की वेदांत अगरवालला इतके दिवस जे आहेत ते बाल सुधारगृहामध्ये ठेवता येत नाही, याच्यासाठीचा कायदा आहे आणि या कायद्यामध्ये अशा प्रकारचं एक्सटेंड जे आहे ते बाल सुधारगृहामध्ये ठेवण्यासाठी 14 दिवस त्यांना ठेवले, त्यानंतर ते जर संपले तर ते जे एक्सटेंड मागण्याचा देखील अधिकार पोलिसांना नाही, अशा प्रकारचं म्हणणं वेदांत अगरवालच्या वकिलांनी काही दिवसांपूर्वी कोर्टासमोर मांडलेलं होतं.
जी
परंतु कोर्टाने तरी देखील ते एक्सटेंड केलं आणि पुन्हा एकदा 14 दिवसाची पोलीस कोठडी सॉरी बालसुधारगृहाची कोठडी जी आहे ती त्याला सुनावलेली पाहायला मिळाली होती.
जी
त्यानंतर मावशीच्या मार्फत जी आहे ती ही याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेली होती आणि त्या याचिकेवरती अगदी टेक्निकल जी आहे ती सुनावणी झाली आणि या सुनावणीनंतर जो आहे तो हा रिझल्ट आलेला आहे आणि आता वेदांत अगरवालला नातेवाईकांच्या ताब्यात देण्याच्या सूचना ज्या आहेत त्या मुंबई उच्च न्यायालयाने केलेल्या आहेत. परंतु तो कितपत आज बाहेर येईल, उद्या बाहेर येईल आणि बाहेर आल्यानंतर सुद्धा तो किती दिवस बाहेर व्यवस्थित राहील, कारण का ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की प्रौढ जर का त्याला मान्यता मिळाली तर त्याला पुन्हा एकदा पुणे पोलीस ताब्यात घेतील, त्यामुळे तो बाहेर जरी आला तरी तो किती दिवस बाहेर राहू शकतो ही सगळी प्रश्न जे आहेत ते सध्या उपस्थित होताना पाहायला मिळतात.
जी जी नक्कीच या सर्व घडामोडींवर आपलं असाच बारीक लक्ष असू दे. तुर्तास धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.